So hey guys, welcome back to my new blog. तर मंडळी व्हिडिओला आता सुरुवात करूया आपण. जवळपास याळपुरा कली जायला आणि आपण बसेलो होतो ट्रॅक्टरवर आणि आपण वळीपाड राहणार. देख कशी एकदम सरळ वळीवर लोटरला वळीपाड्या जोडेल आणि बाकीना आपला राहनात बंधू वळी सवार राहनात, म्हणजे आडवा ऐक राहनात. तर एक नंबर वळी अशा दिशी राहण्यात. तर मला घरना सांगत खराच भाऊ बा एक नंबर वळी पुण्यात म्हणावं. तर अशी गोष्ट हो. तर जाम वय जायलो लोटर मारी मारी बी. आणि चालेल मग कंटिन्यू व्हिडिओ मग लागी राहा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन वास आणि आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसा तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करी द्या आणि व्हिडिओ आवडणार लाईक नक्की करजा. चालेल मग देखत राहा आपला व्हिडिओ. तर एवढा आपल्याला इथे फक्त थोड्या राहिल्या तेवढ्या वळी पाडाना एवढ्या पाडीश मग आपल्याला बी बांधणं पडणार. पात पावडा I think तीनच आहेत. तर चालेल, काय हरकत नाही, काहीतरी काम करण्यास पडेल थोडाफार, आहे की नाही. तर आपला दादूस बी वळी पाड आहे ना, बरं आहे ना दादूस, एकच नंबर का. तर चालेल मंडळी, तर आपल्याला आता थोडा वळी पाडी द्या, है की नाही. किल्ली चालू कर घेऊ. तर ट्रॅक्टर वहिनी चालू आणि आपल्याला गेर बीर पाडीने लोटर वर उचलेले हो, कारण की आंबाना मुळ्या बीत ना ते ना मुळे मग थोडा मोर जायच नाही करणार पडणार. बस हट मागले हो उगार सरळ करले. तर मंडळी एकदम सरळ घ्या तर बरा, नाही तर मग वाईट फार उपाध्या व्हायचा. तर आता लोटर खाल थैले, लोटर खाल थैली दा लोटरना गेर पाडू आणि आपला गेर पाडेलच आणि आता रेस करू आणि जाऊ देव. अहो टायर पूर्ण डायरेक्ट ना अहो बेलनी आसपासच जायला पाहिजे ते ना, मग तवच वळी सरळ पळत्या. तर ऐव शक्यतो तिरपी होणार, कारण की माना लक्ष ना शूटिंग काढा मता मंडळी ते ना मुळे. पण येदुभर आपण ट्रॅक्टरात उभा राखी देव आणि वळी पाडू कशी पण ती येदू.
बस तर लोटरना गेर आपण काय करले मस्तपैकी लोटर वर करी लेव. लोटर बाग बाग वर वही राही ना मंडळी. हो देखा नाही ती मानला मस्त वळी येईल, तुम्ही देखू शकतास. तर आता रिवर्स गिअर पाडू मागलेव ट्रॅक्टर अशा करले आणि रेस वाढायले एक ब्रेकवर पाय थवू अशा करी जागच फिराव आपण. अशा करी जागच यू टर्न मारली दा आपण आणि रेस थोडा कमी करले आणि मागली लेव थोडी. मांग खाम दाटीनं तेला ठोकी देता आता मग, पण कशा ब्रेक पाय मग तेनामुळे मग काय टेन्शन नाही आपल्याला, हे की नाही. अशा वळी पाडण्या पडत्या मंडळी. तर नाहीपेक्षा खूप भारी पाडेलच मै, हे की नाही. तर गाईज आपला वळीना ए टू झेड पाडाय जायला तर आता फक्त सवारानं काम, बाकी नाही सवारणा लायात. आणि आपण ट्रॅक्टर आता एक कोपरा लाई द्यायचा, हे की नाही. एक कोपरा लाई देवा ना आणि मस्तपैकी मदत करू लागा ना. तर जवळपास एकला सारा टाकाय जायला कोपरा धरेली जाऊ म्हणजे सवाराना जास्त ताण येणार नाही, नाही तर बाईक बार मग अजून उमदा व्हायचा खायलाच उतारतो ना. तर वळी पाडायला जायला आणि मस्तपैकी आता वळी पाड्या आपला नाही त्यामुळे मग सोडीच नाही ट्रॅक्टरला जोडी द्यावा नात मंडळी, हे की नाही. ट्रॅक्टर आठेला आहे देलशे आणि आपली आया बसनी उगीच बसेल आया. आणि आता मस्तपैकी पाणी बिनी पिवाना आणि पावडा लेवाना ठे दोन एक आपली चाळमय पावडा लेवाना आणि मस्तपैकी जावाना वळी सवाराला. तर हो मशीन रात लगेच काम आहे जा मंडळी. आणि आपण ही लागेल जा मस्तपैकी वळी सवाराला. देखा किती स्ट्रेट हायवे. तर या अशा पद्धतीनं थोडाफार डाबडुबत त्या मस्तपैकी लेवल कर लेवा ना, तर माप आहे थोडा लोटर लेट उचलाय जायला होता ना त्यामुळे मग. तर चालेल मग हेट पावडा लागत तेवढात तो तट एक हेट दोन टिका मग मेरा खांदाला. तर आता कोणता पावडा लिहा ना, हलका जो हवा तोच लिहा ना I think. तर नाहीपेक्षा पावडा मस्त आहे की नाही. तर मग लटकू मग बी आता कामला. तर नाहीपेक्षा आपण एवढा सवारात अठापर्यंत या बाकी थोडा आणि अठे एवढा बाकी मग याळ बी बुडी घ्या. आणि दादू सांग अजून सवार म्हण मग आवर.
मला एवढे मजा
गामपोटी निघणार. हा मग तुला एवढी आहे मजा येवा गामपोटी निघणार हे की नाही मंडळी.
आणि मग
थोडाफार आराम बी करणं पडत नाही केला म्हणा.
काय आराम करता, अशी एवढी मजा आहे ना
हां एवढी आणि मजा आहे पण दिवसभर बी कुत ना पड ना अशी गोष्ट शेवू.
आज. एवढी बिजी एवढी बिजी एवढी बिजी झाला आम्ही आज.
<laughs> अशी गोष्ट व. तर कणी सूत्र या निघ्या कळत सुद्धा नाही होता. आणि त्या दिवस आपण
सकाळी तर सात वाजे नेला आम्ही.
वापी दमणला होता आम्ही. तर याळ सुद्धा म्हणजे ना कव याळ बुडाशा पुरा बरोबर व्हायचा ना, पण आता काम म्हणा तर काहीच कळत नाही अशी गोष्ट.
आता किती साडेपाच पौणे सहा होई गया, काही जातच नाही. हो आमना प्लॉट कांदाचा
हो आमना कांदाचा प्लॉट तुम्ही देखू शकतास. थोडा लेट रोपा टाकाय घ्यात त्यामुळे मग लेट लागवण होई राहिनी आपली.
नाही, रोपा बरोबर आहेत पण वाढला थोडा कमी.
<laughs> वाढायला थोडा कमी होईनात. देखा आपला प्लॉट आहे कांदाना प्लॉट एक नंबर येणार आहे. तर चालेल मग आता आपण जाय राय ना बाग बाग घर थकी जाईल होता हे की नाही. घर जा ना मस्तपैकी रिलॅक्स व्हा ना, हातपाय धुवा ना आणि आराम करा ना, काय दुसरा काय टेन्शन नाही. तर चालेल मग भेटू आपण घर हे की नाही. तर मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करीन. आता जेवण टाईम होता आणि आमची आई ना नागलीन भाकरी रांधी राहणार. देखा गोल गोल नाही मग ना डालकी मग पाठीत मोडीन खाय राहणार. तर चला जेवण करायला.
चला
आपला दादूस राहणेल भाजी तळी मेथीन भाजी
टिंगटांग टिंगटांग my favourite food. और जनाब कैसे ना?
देखू शकता मस्तपैकी नागलीने भाकरी आणि फक्त बाहेर सौदी राहण्यात. तर चला जेवायला.